नमस्कार मित्रांनो, बिग बॉस सीझन 6 याच्या अपडेटमुळे मोठी खळबळ उडालेली आहे. रामभाऊ बाळासाहेब सुभाषराव हे बिग बॉसमध्ये जातील का? तुम्हाला काय वाटतंय? आता बिग बॉसच्या सीझनसाठी मोठी अपडेट आलेली आहे. ती अपडेट काय आहे हे अगोदर आपण जाणून घेऊया आणि नंतर बघूया बाळासाहेब, रामभाऊ आणि सुभाषराव हे बिग बॉस सीझन 6मध्ये जातील का नाही. आता सध्या बिग बॉस हिंदी सीझन हे चालू होत आहे. याची डेट 30 जुलै ही जाहीर झालेली आहे. याच्यानंतर बिग बॉस सीझन 6 याच्याबद्दल एक मोठी अपडेट आपल्याला आढळून आलेली आहे. बिग बॉस मराठीचे होस्ट रितेश देशमुख हे सध्या श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची शौर्यगाथा असलेला राजा शिवाजी या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहेत. त्यामुळे त्यांना बिग बॉस मराठीसाठी वेळ देता येत नाही. त्यामुळे बिग बॉस मराठी सीझन 6 हे पुढे ढकलण्यात आलेलं आहे. आतापर्यंत अशी अपडेट आढळून आलेली आहे की बिग बॉस मराठीच्या घराचं काम हे पूर्ण झालेलं आहे, पण रितेश सर यांचं राजा शिवाजी या चित्रपटाचं शूटिंग चालू असल्यामुळे ते पुढे ढकलण्यात आलेलं आहे. आणि आता बिग बॉस हिंदी याच्याबद्दल आपण अपडेट जाणून घेऊया. बिग बॉस हिंदी हे 30 जुलैला चालू होणार आहे आणि याच्यामध्ये होस्ट आपल्याला सलमान खान दिसून येणार आहे. बिग बॉस मराठी हे कधी चालू होईल? शक्यतो बिग बॉस मराठी हे नोव्हेंबरमध्ये चालू आपल्याला झालेलं दिसून येईल. तर मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या मुख्य प्रश्नाकडे. तुम्हाला काय वाटतंय, रामभाऊ बाळासाहेब सुभाषराव हे बिग बॉस मराठी सीझन 6मध्ये जातील का नाही? आता मला जे वाटतंय ते मी सांगतो तुम्हाला. आम्हाला वाटतंय की बिग बॉस मराठी हे सीझन 6, या सीझन 6मध्ये बाळासाहेब, रामभाऊ, सुभाषराव हे जाणार नाही, कारण त्यांची चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजची शूटिंग चालू असते आणि त्याच्यामुळे त्यांना नवीन नवीन एपिसोड काढायचे असतात आणि त्यांची शूटिंग चालू असते. आणि या चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजचा पूर्ण जो कारभार आहे तो या तिघांवर अवलंबून आहे, कारण या वेबसिरीजमधले हे तीन मुख्य पात्र आहेत, यांच्यावर संपूर्ण एपिसोड हा खूप प्रमाणात अवलंबून असतो.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, रामभाऊ बाळासाहेब सुभाषराव यांनी बिग बॉस मराठी सीझन 6मध्ये जायला पाहिजे का नाही? तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या अपडेट घेऊन आपण परत भेटू. धन्यवाद.